नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का, दोन मंत्र्यांचा पत्ता होणार कट, तर भाजपने ठणकावले. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आगामी मंत्रिमंडळात शिवसेनेच्या दोन मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार करण्यात आलं असून त्यानुसार अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांचं मंत्रिपद हुकणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तर पाच नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. येत्या आठवड्याभरात मंत्रिमंडळाच्या निर्णयावर अंतिम शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये शिंदेच्या शिवसेनेला बारा ते तेरा पदं मिळण्याची शक्यता असल्यानं सूत्रांनी सांगितले आहे. त्यामध्ये भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकरांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडू शकते अशी ही चर्चा आहे. त्याचवेळी अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांना मात्र मंत्रिपदापासून मुकावं लागणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का मानला जात आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.